amaravati जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे 1,23,773 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं असून 13 जणांचा मृत्यू झाला, तर अनेक घरांची पडझड झाली आहे.
पावसाळा सुरू होताच पेरणीला सुरुवात झाली. सुरुवातीला समाधानकारक पाऊस असल्यामुळं शेतकरी समाधानी होता आणि शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली. यंदा जिल्ह्यात 99% पेरणी झाली. त्यामध्ये 83,901 हेक्टरवर सोयाबीन, 26,035 हेक्टरवर कापूस आणि 11,038 हेक्टरवर तुरीचं नुकसान झाल्याची माहिती आहे. amaravati तालुक्यात सर्वाधिक 20,203 हेक्टरवर पिकं पाण्याखाली गेली आहेत. भातकुली तालुक्यात 19,800 तर चांदूर रेल्वे तालुक्यात 15,810 हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय. या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील 1,68,533 शेतकरी बाधित झाले असून 1,23,763 हेक्टरमधील पिकांचं नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे सर्वाधिक फटका सोयाबीनला बसलाय. त्यापाठोपाठ कापूस, तूर, तीळ, कांदा, ज्वारी तसंच भुईमूग, केळी, संत्रा यांना सुद्धा फटका बसलाय. अतिवृष्टीमुळे ऑगस्टमध्ये 53 कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं असून 1760 घरांची अंशतः पडझड झाली असून 39 घरांची पूर्णतः पडझड झाली आहे, तर 36 गोठे नेस्तनाबूत झालेत.